हे कायम चर्चेत महायुती मधील एक पक्ष शिवसेना जो नेहमी चर्चेत असलेला पक्ष आहे त्याचे मंत्री असलेले गुलाबराव पाटील म्हणतात की नगरविकास खात्यामध्ये माल आहे रायगड जिल्ह्यातले दोन आमदार चर्चेत असतात शिंदेच्या शिवसेनेचे आमदार नेहमी चर्चेत का राहतात असं आहे की मागच्या अडीच वर्षामध्ये ज्या पद्धतीने सरकार चालवलं गेलं तिजोरी काढली गेली त्या तिजोरीतून काय काय निघालं बाहेर मला माहिती आहे आणि ते केलं तुम्हाला पण माहिती आहे त्यामुळे त्यांना आता फक्त लक्ष्मी दर्शनाशिवाय काही दिसत नसतं त्यामुळे मला वाटतं कुठं शिस्त लावायचा प्रयत्न होत असेल तर तिथं त्यामध्ये ती अस्वस्थता होऊ शकते आणि तो वाद होत असाय पण तेच सांगतात एक तारखेला लक्ष्मी दर्शन होईल आज ते दर्शन आहे असं मला वाटतंय त्यात नवीन काय ज्या राज्याची लोकशाहीची दृढ अशा प्रकारची लोकशाही आहे अशा प्रकारचा महाराष्ट्र राज्य ओळखला जात होता ते राज्य इतर राज्यासारखं आहे असं चित्र काही वर्षापासून पाहायला मिळतं कुठल्याही निवडणुका आल्या की सत्ता आणि पैशातून आम्ही निवडणूक जिंकू शकतो सर्वसामान्य लोकांचे प्रश्न विकास या मुद्द्यावर न जाता फक्त आपल्याला निवडणूक हुक आणि हुक या पद्धतीने जिंकायची या पद्धतीने निवडणुका करण्याचा फंडा झाला ही ऑपरेशन काल काही लोकांना मिळालं बाहेर काढलं अशी निवडणुकीच्या कालावधीमध्ये पण काढलेलं होतं विशेषतः पोलीस संरक्षणामध्ये सुद्धा पैसे वाटप होतात या तक्रारी झाल्या फार लांबचं नाही पण माघार घ्यायच्या वेळेला सुद्धा प्रोसिडिंग ऑफिसर जिथं व्हिडिओ शूटिंग होतं तिथे सुद्धा जबरदस्ती आणून लोकांना विड्रॉल करायला लावले हे महाराष्ट्राने पाहिलेलं आहे मारामाऱ्या दंगे हे मागच्या निवडणुकीला पाहिलेले आहेत म्हणून हे पैसे वाटप हे महाराष्ट्रामध्ये सध्या नवीन नाही आहे ज्यांच्याकडं पैसा आहेत ते निवडणुका जिंकण्यासाठी पाहिजे त्या थराला जातात हे चित्र विराधक आहे आणि आज ते ऑपरेशन झालेलं आहे मला वाटतं या राज्याचे मुख्यमंत्री गृहमंत्री असेल इन्कम टॅक्स असेल या सगळ्यांनी याची चौकशी करावी आणि यामध्ये जो कोणी असेल सरकारच्या धाडस असेल तर त्यांनी करावं नाही तर परत वॉशिंग मशीनमध्ये परत त्याला साफ करण्याचा प्रयत्न होईल आणि मला वाटतं की आता त्याच्यातून लोकशाही जिवंत राहील का नाही हे लोकांनी विचार करावा आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने विदर्भामध्ये अधिवेशन होत असताना विदर्भातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा प्रश्न परत एकदा विरोधी पक्षाने हा प्रकर्तेने घेतलेला आहे आज पहिल्या दिवशी आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी हमीभाव भाव मग कापसाचा असेल पुरीचा असेल सोयाबीनचा असेल या सर्व गोष्टीवर सरकारचं लक्ष वेधण्यासाठी एक आंदोलन आम्ही केलेलं आहे माझी अपेक्षा आहे या अधिवेशनामध्ये शहात्तर हजार कोटी रुपयाचं परत एकदा ऐतिहासिक अशा प्रकारचं सप्लिमेंटरी बजेट या सरकारच्या कार्यक्षमाच्या असलेल्या गतिमान सरकार मी काढलेला आहे त्याच्यामधून आमच्या या शेतकऱ्यांची कर्जमाफी मिळेल मला माहीत नाही पण मी माहिती घेतो आता साडेपाचशे कोटी काहीतरी तरतूद केली असं कळते की तुटपुंजी तरतूद करून शेतकऱ्यांना फसवण्याचा जर व्यवसाय होत असेल तर या अधिवेशनामध्ये या प्रश्नासंदर्भामध्ये आम्ही आक्रमक आहोत हे दाखवण्यासाठी आज आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे शिंदे साहेब विरोधी पक्ष मागच्या वेळेला सुद्धा आम्ही मागणी केली होती त्याच्या बाबतीमध्ये सीबीआय चौकशी करावी जो आरोपी भेटत नसेल तो कुठं आहे याच्यामध्ये कोण त्याला लपवतोय का त्याचं काय कमी जास्त झालं का याच्या संदर्भात चौकशी करून काय आहे वस्तुस्थिती ही सरकारने मांडावी उद्याच्या अधिवेशनामध्ये आम्ही शंभर टक्के आविषय घेऊन सरकारकडून त्याचा खुलासा मागू भरत गोगावले वर्सेस अदिती तडकरी सांगा पाहायला मिळाला आता विशेषतः दोन पक्षांमधील वाद चव्हाट्यावर येताना पाहायला मिळतात त्याची ही परिणिती म्हणायची सरकारमध्ये जे सरकार आता तीन पक्षाचं चाललेलं आहे टिबल इंजन सरकार ते इंजन एकमेकांच्या असलेल्या डबे एकमेकांना धडकतात ते फक्त दिखावा आहे का एकमेकांच्या बद्दलचा कुरगोडीचा प्रकार प्रचंड चालू आहे परंतु माझा अभ्यास जो आहे हे फक्त निवडणुकीपुरतं दाखवलेलं चित्र आहे का निवडणुकीपुरतं करायचं आणि परत सत्तेमध्ये जाण्यासाठी आणि सत्तेमध्ये टिकण्यासाठी परत सगळेजण एकत्र येतात हे चित्र आम्ही पाहिलेलं आहे म्हणून मला वाटतं अंतर्गत कुरघोडीचं हे ऑपरेशन आहे का हे आता मित्र पक्षाचे प्रमुख असलेल्या ज्यांच्याकडे गृह खात आहे त्या मुख्यमंत्र्यांकडून आम्हाला अपेक्षा आहे मुख्यमंत्री स्वतःला ज्या पद्धतीने प्रेझेंटेशन करतायत त्याच्यामध्ये त्यांची प्रतिमा आणि त्या सरकारची प्रतिमा खराब होत असेल तर जे कोणी असतील त्यांच्यावर कारवाई करावी आणि मुख्यमंत्री सक्षमतेने निर्णय घेतात दाडसाने निर्णय घेतात मित्र जरी असला तरी निर्णय घेतात हे दाखवण्याचं त्यांनी धाडस करावं चर्चेत राहिलेला भरत तडकरी अदिती पाहायला मिळाला आता विशेषतः दोन पक्षांमधील वाद चव्हाट्यावर येताना पाहायला मिळतात त्याची ही परिणिती का सरकारमध्ये जे सरकार आता तीन पक्षाचं चाललेलं आहे टिबल इंजन सरकार ते इंजन एकमेकांच्या असलेल्या डबे एकमेकांना धडकतात ते फक्त दिखावा आहे का एकमेकांच्या बद्दलचा कुरगोडीचा प्रकार प्रचंड चालू आहे परंतु माझा अभ्यास जो आहे हे फक्त निवडणुकीपुरतं दाखवलेलं चित्र आहे का निवडणुकीपुरतं करायचं आणि परत सत्तेमध्ये जाण्यासाठी आणि सत्तेमध्ये टिकण्यासाठी परत सगळेजण एकत्र येतात हे चित्र आम्ही पाहिलेलं आहे म्हणून मला वाटतं अंतर्गत कुरघोडीचं हे ऑपरेशन आहे का हे आता मित्र पक्षाचे प्रमुख असलेल्या ज्यांच्याकडे गृह खात आहे त्या मुख्यमंत्र्यांकडून आम्हाला अपेक्षा आहे मुख्यमंत्री स्वतःला ज्या पद्धतीने प्रेझेंटेशन करतायत त्याच्यामध्ये त्यांची प्रतिमा आणि त्या सरकारची प्रतिमा खराब होत असेल तर जे कोणी असतील त्यांच्यावर कारवाई करावी आणि मुख्यमंत्री सक्षमतेने निर्णय घेतात दारसाने निर्णय घेतात मित्र जरी असला तरी निर्णय घेतात हे दाखवण्याचा त्यांनी धाडस करावं आहे नाही मी मागाशी सांगितलेलं आहे या महाराष्ट्रामध्ये ऊन दरोडे बलात्कार हे सर्रास चालू आहे भीती राहिलेली नाही पोलीस हातबल आहे कारण सरकारच्या लोकांचा इतका दबाव आहे त्यामुळे मी काही केलं तरी माझ्या पाठीमागं कोणतरी बॉस आहे म्हणून हे प्रकार घडतायत संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर एक वर्षानंतर सुद्धा एक आरोपी मिळत नसेल तर सरकारने खरं म्हटलं तर राजीनामा द्यायला पाहिजे या असल्या आरोपीला पकडायला जर कोण अधिकारी फेल होत असेल तर त्याचा ता ताबडतोब कारवाई करायला पाहिजे एक वर्षामध्ये जर आरोपी मिळत नसेल तर गृहक काय करतंय पोलिस डिपार्टमेंट काय करतं आहे हा प्रश्न उपस्थित राहतो त्याचा कमी जास्त झालं तर तो त्याला काय म्हणजे कमी जास्त केलेला आहे हे शोधणं सरकारचं काम आहे अशी मागणी वारंवार होते अद्यापही त्याचा शोध लागला नाही हे दुर्दैव आहे